नमस्कार मंडळी, आज आपण sudhamurthy यांनी लिहिलेल्या परीघ या कादंबरीची ओळख करून घेणार आहोत. यापूर्वी आपण sudhamurthy यांच्या महाश्वेता या कादंबरीचा परिचय करून घेतला होता. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. sudhamurthy यांनी मूळ कन्नड भाषेत लिहिलेल्या परिधी या कादंबरीचा परीघ हा मराठी अनुवाद उमा कुलकर्णी यांनी केलेला आहे. मेहता पब्लिशिंग हाऊस हे या कादंबरीचे प्रकाशक आहेत. परीघप्रमाणेच इतर अनेक भारतीय तसेच परकीय भाषांमधील पुस्तकेही मेहता पब्लिशिंग हाऊस यांनी मराठीमध्ये आणली आहेत. ही कथा आहे मृदुला आणि संजय या जोडप्याची. मृदुला सरकारी शाळेत शिक्षिका तर संजय सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होता. दोघेही आपापल्या कामांमध्ये आनंदी होते, कारण त्यांनी स्वतःच्या मनाने ते करिअर म्हणून स्वीकारले होते आणि त्यामुळे गरिबांची सेवा देखील त्यांच्याकडून घडत होती. दोघेही आदर्शवादी होते. पैशाची हाव दोघांनाही नव्हती. सरकारी नोकरीमध्ये मिळत असलेल्या पगारात त्यांचा संसार चांगला चालला होता. पण पुढे वरिष्ठांकडून मिळालेल्या वागणुकीमुळे संजयला खूप त्रास होतो. तेव्हा त्याच्या मनात या सरकारी नोकरीबद्दल कटुता निर्माण होते. तेव्हा ही नोकरी सोडून देऊन स्वतःची स्वतंत्र प्रॅक्टिस सुरू करावी असे त्याला वाटते आणि तो ॲलेक्स नावाच्या मित्रासोबत पार्टनरशिपमध्ये एक नर्सिंग होम सुरू करतो. त्यासाठी सुरुवातीला त्यांना पैशांची थोडी जुळवाजुळव करावी लागते, कर्ज घ्यावे लागते. मृदुलाच्या वडिलांकडूनही काही मदत मिळते. या दरम्यान मृदुलाच्या पगारावरच त्यांचे घर चालू असते. पुढे संजय आणि ॲलेक्सचे नर्सिंग होम व्यवस्थित सेट होते, कर्जही पूर्ण फेडले जाते, त्यांची आर्थिक परिस्थिती झपाट्याने सुधारते. पण मृदुला आणि संजयमध्ये मात्र काही गोष्टी बिघडतात. एकेकाळी आदर्शवादी असलेला आणि गरिबांची सेवा करण्यासाठी काम करणारा संजय बदलतो. संजयच्या विचारांमध्ये आणि स्वभावात बदल होतो. मृदुलाच्या तत्वांमध्ये मात्र काही फरक पडत नाही, कारण मृदुला आपल्या नोकरीमध्ये समाधानी असते. पण संजयचे बदललेले विचार आणि वागणे मात्र मृदुलाला पटेनासे होते. आता यामध्ये चूक कोणाची याचे उत्तर सांगणे कठीण होऊन जाते. परिस्थितीनुसार माणूस बदलतो, पण बदललेला माणूस काही अचानक एका रात्रीमध्ये बदललेला नसतो, तर त्याच्या आयुष्यात आधी घडून गेलेल्या गोष्टी तसेच त्यांनी लोकांकडून घेतलेले अनुभव त्या बदलांसाठी जबाबदार असतात. मृदुलाचे कुटुंब तिच्या लहानपणापासूनच एक समाधानी कुटुंब होते. पैशांची चणचण, आर्थिक ओढाताण तिला कधीच पाहावी लागली नव्हती. याउलट संजय गरीब घरातला मुलगा होता. त्यामुळे त्या दोघांमध्ये बिनसलेल्या गोष्टींमध्ये कोण पूर्णपणे चूक आणि कोण पूर्णपणे बरोबर हे सांगणे सोपे नाही. नेमके काय घडते त्या दोघांमध्ये हे तुम्हाला kadambari वाचल्यावर कळेलच. तसेच नवरा बायकोने एकमेकांना समजून घ्यायचे म्हणजे नेमके काय करायचे याचे उत्तर देखील तुम्हाला या कादंबरीमध्ये मिळेल. परिस्थिती कशीही असली तरी आपल्या माणसांना सोबत घेऊन कसे पुढे जायचे हे ही kadambari शिकवून जाते. कादंबरीचा काळ मृदुला संजयच्या लग्नापूर्वीपासून ते लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसापर्यंतचा आहे किंवा त्यापेक्षा थोडा अधिक म्हटले तरी चालेल. त्यामुळे या कथेत खूप पात्र येऊन जातात.
त्यांची वर्णनही अगदी सखोलपणे करून दिलेली आहेत. त्यामुळे एखादी टी व्ही सिरियल पाहतोय अशी भावना kadambari वाचताना मनामध्ये येते. तर तुम्ही ही kadambari एकदा नक्की वाचून पहा आणि तुम्ही जर ही kadambari आधीच वाचलेली असेल तर ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.